हाय हॅलो नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आत्ता मी सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर बघू शकता तुम्ही इकडे असा चहा केलेला आहे पातेल्यामध्ये आणि आता घ्यायचा आहे आपल्याला चहा. चला तर मग तुम्ही पण या. शकता तुम्ही किती छान ताजे ताजे फुलं आणलेले आहेत आणि गजरा पण आणलेला आहे. तर झेंडूचे फुलं आम्हाला भेटलेले आहे सकाळी सकाळी. तर बघू शकता किती छान मोठे मोठे फुलं आहेत. आणि इकडे मी समया आरत्या आणि देवाची काही भांडी होती ती पण घासून घेतली. त्यानंतर मी इथं बाहेर आलेली आहे. बघू शकता तुम्ही इथं मी वाटीमध्ये हळदीचं लेपन करून आणलेलं आहे. तर हळदीच्या लेपनमध्ये मी गोमूत्र आणि थोडंसं पाणी टाकून आणलेले आहे. तर बघू शकता तुम्ही उंबरठा असा मी ओला कपडा करून त्याने पुसून घेतला आणि मग मी हळदीचं लेपन अशा प्रकारे लावून घेते आपलं उंबरठ्याला. तर मुले पण शाळेमध्ये गेली होते, तर म्हणून मग मी म्हणले चला मग आपण आता ही राहिलेली आपली पटापटा कामं उरकून घ्यावी ती. तर त्यामुळं मग मी आधी उंबरठ्याची पूजा करून सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि आपले मनसुद्धा प्रसन्न राहते. त्यामुळे मी असं हळदीचं लेपन करते. आणि इथं बघू शकता तुम्ही मी इथं छोटीशी रांगोळ पण काढून घेत आहे. तर आधी लाल कलर आणि नंतर पिवळा कलर टाकलेला आहे. तर अशी छोटीशी मी इथं रोज रांगोळी काढत असते. तुम्ही पण दररोज काढत जावा रांगोळी, दारामध्ये शुभ असते. आणि बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मी रांगोळी काढून झालेली आहे. आणि इथे मी अगोदरच हळदीचं लेपन लावून घेतलं होतं, ते थोडं सुकू दिलं. त्यानंतर मग मी इथं असं हळदी म्हणजे कुंकवाचे स्वस्तिक दोन्ही बाजूनी काढून घेतले आणि मग इथं मी कलर टाकून घेत आहे ह्याचे रांगोळीचे. त्यानंतर मी इकडून पिवळा पण टाकून घेतलेला आहे. तर मी रांगोळीमध्ये लाल पिवळा हे कलर दोन्ही वापरत आहे, कारण हे दोन कलर खूप शुभ आहेत, त्यामुळे मी हे दोन कलर वापरते रांगोळीमध्ये. तर बघू शकता मध्येच पाऊससुद्धा आमच्याकडे सुरू झालेला होता आणि मग मी थोडीशी शूटिंग घेतली पावसाची. खूप जोरात पाऊस येत होता आमच्याकडे, बघू शकता तुम्ही. आणि नंतर पुन्हा परत इकडं आले आणि राहिलेली पूजा ती आवरली. बघू शकता तुम्ही उंबऱ्याची हळदी कुंकू लावून पूजा केली आणि धूप लावला. धूप लावल्याच्या नंतर मी फुलं वाहिली. ताजी ताजी फुलं आणली होती मिस्टरांनी सकाळी जाऊन मार्केटमधून. तर इथे एक गुलाबाचं फूल पण आणलं होतं, तर त्याच्या मी पाकळ्या अशा करून इथं उंबरठ्यावर एक एक करत ठेवत आहे. तर बघू शकता तुम्ही आपला उंबरठा किती छान आणि किती सुस्वभावी दिसत आहे. तर मग मी दर्शन ते केले आणि घरामध्ये आले. बघू शकता.
त्यानंतर मग मी तुळशीची पूजा करायला बाहेर आले. तर इथं माझी तुळस आहे गॅलरीमध्ये. तर तुम्ही बघू शकता पांढरी फुलं होती थोडीशी फ्रीजमध्ये अगोदरचे, तर ते पण आणले आणि तुळशीला पाणी घातले. महादेवाची पिंड पण आहे तुळशीपाशी आणि तिची पण पूजा ते करून घेतली आणि अक्षदा फुलं उदबत्ती ते लावून घेतली देवाला. आणि बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मी इथं पूजा करत आहे. तुळशीची ते पूजा केली आणि मी पण हळदी कुंकू लावून घेतले. त्यानंतर त्यानंतर बघू शकता तुम्ही किती जोराचा पाऊस आला होता. तर मी मिस्टरांना सांगत होते किती जोरात पाऊस आला, मी पण उभं राहून बघत होते तिथं. बघू शकता तुम्ही खूप जोराचा पाऊस आलेला होता आमच्याकडे. तर बघू शकता तुम्ही आमच्याकडे किती मोठा पाऊस आलेला होता. आणि मी इकडे दिवे पण करून ठेवलेले होते कणकीचे. तर बघू शकता मी सात दिवे केलेले आहेत. तर तुम्ही सात, पाच किंवा नऊ नऊसुद्धा करू शकता. आणि मी सात केलेले आहे. तर मग मी त्याच्यामध्ये तूप टाकून घेत आहे चमच्याने, गरम केलेलं आहे थोडंसं तूप. तर इकडे मी निरांजन ठेवलेले आहेत. त्यामध्ये आषाढ अमावस्या जी दीप अमावस्या म्हणून साजरी केली जाते, विशेषतः महाराष्ट्र आणि कर्नाटकात उत्साहाने पाळली जाते. या दिवशी घरातील सर्व पणती, समया आणि निरांजन स्वच्छ करून त्याची पूजा केली जाते. ही प्रथा पावसाळ्यातील गडद अंधार आणि मनातील नकारात्मकता दूर करून श्रावण महिन्याचे स्वागत करण्यासाठी केली जाते. तर बघू शकता मी इथे निरांजन इथे ठेवून घेतलेले आहेत. तर निरांजन खाली थोडी थोडी अक्षदा टाकून घेतलेली आहे आणि इथे मी कापसाची वस्त्रमाळ पण करून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मी इथे दिवे आणि गणपती पण ठेवलेला आहे आणि सुपारी पण ठेवलेली आहे. समोर अक्षदा ठेवायच्या आणि त्यावर सुपारी ठेवायची, मग गणपतीची पूजा करून घ्यायची हळदी कुंकू वाहून. बघू शकता तर मी इथे पूजा करत आहे गणपतीची अगोदर. तर फूल वाहून घेत आहे मी गणपतीला. तर इकडं दिव्यांची पण पूजा करून घेत आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आधी म्हणजे गणपतीची केली आणि नंतर दिव्यांची पण करून घेतली पूजा. बघू शकता तुम्ही इकडे.
तर इकडं पूजा मी करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर आता मी इथे कणकेचे दिवे पण करून ठेवलेले आहेत. ह्याची पण मी स-, असे हळदी कुंकू लावून स-, सगळ्या देवांना हळदी कुंकू म्हणजे, अ, दिव्यांना हळदी कुंकू लावून घेत आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपली, अ, पूजा मांडून झालेली आहे. तर, अ, कितीतरी छान आणि कितीतरी सुंदर दिसत आहे आपली पूजा आजची. आणि इकडे पण मी, अ, अ, दिवा लावून घेत आहे पहिला, बघू शकता तुम्ही. तर मी इकडे दिवे लावून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर उद्यापासून श्रावण महिना सुरू होत आहे. तर श्रावण महिन्यामध्ये, अ, पोथी, कीर्तन आणि सप्ताह पण सुरू होत आहेत उद्यापासून श्रावण महिन्यामध्ये. तर बघू शकता तुम्ही, इथे मी गणपतीची पूजा करून घेतलेली आहे. तर आपली पूजा किती छान दिसते आणि किती सुंदर दिसते बघू शकता. असं वाटतं की, अ, म्हणजे मन असं प्रसन्न होऊन गेलेलं आहे आपलं पूजा ते बघून, बघू शकता तुम्ही. तर इकडं मी दिवे कणकीचे लावायला घेतलेले आहेत प्लेटमध्ये सगळे ठेवून. तर सोहमला म्हणत होते मी, सोहम लवकर ये आवरून, मला तुला ओवाळायचं आहे. तर आज कणकीच्या दिव्याने मुलांना, अ, ओवाळतेत. तर मग आज सोहम दिवसभर घरी नव्हता, तर मग हे व्हिडिओ संध्याकाळचा आहे. तर सोहम संध्याकाळी घरी आला होता. तर त्यानंतर मग मी त्याला, अ, ओवाळून घेते. आणि इकडं बघू शकता सोहम आवरून आलेला आहे. तर मग त्याला म्हणलं बस इथे. तर त्याला आधी अगोदर कुंकू लावून घेतलं आणि हातामध्ये साखर दिली. ते खात होता, तर त्याला म्हणलं नकोस खाऊ. तर असे अशा प्रकारे मी त्याला ओवाळून घेतलं आहे. आपल्या घरामध्ये मुलगा मुलगी छोटी असेल ना, त्यांना संध्याकाळी असं मी ओवाळून घेतलं आणि प्रसाद पुन्हा दिला आणि तो म्हणला मला पाया पडू दे. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे पाया पडत होता तो. फोटो काढून झाल्याच्या नंतर मी बाहेर आले आणि त्यानंतर मी इथे दोन दिवे ठेवून घेतलेले आहेत दरवाजामध्ये. तर आजचा व्हिडिओ असा आहे. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.